कोपरगाव शहरातील मुख्य रस्त्यांवर वाढलेल्या अतिक्रमणाबाबत कोपरगाव नगरपरिषदेकडून गेल्या काही दिवसांपासून विविध ठिकाणची रस्त्याची मोजणी व तसेच रस्त्यावर अनाधिकृत तस असलेले अतिक्रमणे याबाबत मोजमाप करून त्या ठिकाणी लाल रंगाचे निशान करण्यात आले आहेत याबाबत नागरिकांमध्ये व व्यावसायिकांमध्ये मोठ्या प्रमाणात अस्वस्थता पसरली आहेत अनेकजण विविध प्रकारच्या विनंती वजा याचना करताना देखील दिसून येत आहेत मात्र या सगळ्या पार्श्वभूमीवर ज्याप्रमाणे इतर तालुक्यात जसे की श्रीरामपूर संगमनेर राहता शिर्डी आदी ठिकाणांवरील अतिक्रमणे काढण्यात आली आहेत त्याचप्रमाणे कोपरगाव शहरामध्ये देखील लवकरच अतिक्रमण निघणार असल्याची माहिती कोपरगाव नगरपालिकेचे मुख्याधिकारी सुहास जगताप यांनी दिली आहेत अतिक्रमणधारकांना नोटीस बजावून सात दिवसांची मुदत देणार असून मुदत संपल्यावर अतिक्रमण मोहीम राबवली जाणार रा असल्याचं यावेळी मुख्याधिकारी यांनी प्रसारमाध्यमाशी बोलताना सांगितले कोपरगाव शहरामध्ये आपण जे प्रमुख रस्ते आहेत त्याच्यामध्ये शिव शिवाजी महाराज पुतळ्यापासून ते साईबाबा कॉर्नरपर्यंत तसेच येवला रोड दारणगाव रोड आणि या ठिकाणी गांधीनगरकडे जाणारा रोड हे जे प्रमुख रस्ते आहेत शहरातील मार्केट कमिटीकडे जाणारा रोड असेल या प्रमुख रस्त्यावरील जे काही या ठिकाणी कमर्शियल अतिक्रमणं आहेत किंवा जे रस्त्याच्या पुढं आले असतील त्या ठिकाणी आपण कारवाई करणार आहोत आमच्या अतिक्रमण निर्मूलन विभागाने आपल्या पथकामार्फत सर्वे केलेला आहे आपण सर्वे झाल्यानंतर या ठिकाणी सात दिवसाची नोटीस संबंधित आस्थापनाधारकांना देणार आहोत आणि नोटीसची मुदतीमध्ये त्यांनी जर स्वतःहून या ठिकाणी अतिक्रमण काढून घेतलं नाही तर नगरपालिका मुदत संपल्यानंतर तात्काळ त्यांच्यावरती कारवाई करणार आहे आणि आज रस्ते जे आहेत ते अतिक्रमण मुक्त करणार आहोत सर अनेकांना प्रश्न पडला आहे कोणत्या तारखेला ही कारवाई होईल काय सांगतो नाही सध्याला आपण सुरुवातीला अतिक्रमणधारकांना सूचना म्हणून सात दिवसाची एक नोटीस देणार आहोत आणि नोटीस संपल्यानंतर लगेचच आपण या ठिकाणी पुरेसा पोलीस बंदोबस्त घेऊन कारवाईला सुरुवात करणार आहोत काही ठिकाणी नाही सध्या स्थितीमध्ये अतिक्रमण मोहीम आपण फक्त कमर्शियल भागामध्ये ज्या ठिकाणी रस्ते आणि वाणिज्यिक आस्थापना आहेत या भागामध्येच प्रामुख्याने घेणार आहोत त्याचप्रमाणे या ठिकाणी नालीच्या पुढं जे काही बांधकाम आले असतील मग ते रहिवाशी असो वाणिज्यिक असो ते निश्चितपणानं आपण अतिक्रमणामध्ये अनेक छोट्या मोठ्या व्यावसायिकांचे उदरनिर्वाह हिरावून घेतले जाणार असून त्यांच्यावरती उपासमारीची वेळ येणार असल्याची शक्यता देखील नाकारता येत नाही माझं गाव चॅनलसाठी स्वप्नील कोपरे कोपरगाव